नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. मुंबई उच्च न्यायालयाचा सर्किट बेंच Kolhapur आतच होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करू, जागा आणि शासन निधीची कमतरता पडू देणार नाही, खासदार dhananjay mahadik यांची खंडपीठ कृती समितीला ग्वाही. प्राथमिक शिक्षक बँकेच्या सभेत धक्काबुक्की आणि गोंधळाची परंपरा कायम. दोन तासांच्या प्रास्ताविकानंतर अवघ्या पंधरा मिनिटात सर्व विषय मंजूर, विरोधकांचा सभात्याग. Kolhapur थेट पाईपलाईन योजनेला तुरंबेजवळच्या वॉल्वमधून गेल्या पंधरा दिवसांपासून मोठी गळती, लाखो लिटर शुद्ध पाणी वाया, ठेकेदारासह महापालिका यंत्रणेचं दुर्लक्ष. इचलकरंजी हुक्केरी प्रवासादरम्यान बसमधून सव्वा चार तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास. इचलकरंजी बस स्थानकात वारंवार घडतात चोरीच्या घटना, प्रशासनाचं दुर्लक्ष. आणि Kolhapur आतील राजाराम तलावावर रंगला लोहपुरुष ट्रायथलॉन डुएथलॉन स्पर्धेचा थरार. Kolhapur स्पोर्ट्स क्लब आयोजित स्पर्धेत देश विदेशातील पाचशे स्पर्धकांचा सहभाग.